नमस्कार मंडळी, चला तर आज आपण खारं वांगं बनवणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीने. अजिबात वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर खारं वांगं बनवतोय, अगदी झटपट तयार होणारं, अगदी वेगळ्या पद्धतीचं. तर इथे मी काही वांगी घेतलेली आहे, त्यांना मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर या पद्धतीचे आहेत या आकारामध्ये. आता एक वाटण तयार करून घेऊयात. इथे काही हिरव्या मिरच्या, लसूण, आलं, खोबरं काही आणि इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. सगळं वाटण आपण भाजून घेणार आहोत. चला तर सगळं भाजून घेतलेलं आहे. अगोदर हे सगळं वाटून घ्यायचं, शेवटी शेंगदाणे टाकायचे आणि ओबडधोबड वाटायचे आहे. जास्त ओबडधोबड नाही तर अशा पद्धतीचे बघू शकता, म्हणजे जाडसरमधूनच ठेवलेले आहेत. आता आपण लगेच वांगे कट करून घेणार आहोत. त्या अगोदर ह्या वाटणामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. तर अशा पद्धतीचं वांगं नक्की बनवून बघा, भाकरीसोबत अप्रतिम लागतं, भातासोबत सुद्धा मस्त लागतं. चला तर सगळं वाटण एका प्लेटमध्ये मी काढून घेतलं. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे 1 चमचा भरून. त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला देखील टाकलेला आहे 1 चमचा. इथे घरगुती तिखट बनवलं होतं, मसालाच होता तो सगळ्या खड्या मसाल्यांचा, तो टाकलेला आहे. हळद टाकली. आता एवढेच मसाले सगळे मिक्स करायचे. त्यानंतर वांगे कट करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार अगोदर मीठसुद्धा टाकून घेऊयात, म्हणजे आपलं वाटण एकदम चविष्ट असं बनेल. मीठ टाकून घेतलं, छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर वांगे लगेच कट करून घ्यायची. तर 4 भागामध्ये वांगी कट करायची आहे, म्हणजे आपण भरलं वांगं जसं बनवतो अख्खं वांगं, त्या पद्धतीची वांगी कट करून घ्यायची. तर इथे मसाला आपला तयार झालेला आहे, याला साईडला ठेवूयात आणि वांगी लगेच कट करून घेऊयात. तर वांगी अगोदर मी स्वच्छ धुवून घेतली होती, त्यामुळं आता धुणार नाही. चला तर अशा पद्धतीने चाकूच्या सहाय्याने किंवा विळीच्या सहाय्याने अशा पद्धतीने अगोदर एक कट मारायचा, दुसऱ्याही साईडने याला कट मारून घ्यायचा आहे. तर इथं मला थोडंसं काळं दिसलं म्हणून मी ते वरचाही भाग काढून टाकलेला आहे. चला तर या पद्धतीचं वांगं आता कट करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने खोलून बघायचं, म्हणजे किडकं वगैरे किंवा अळी वगैरे असेल तर लगेच दिसून येते. तर एक वांगं कट करून दाखवलं, दुसरंही कट करून दाखवते. या पद्धतीची वांगी कट करून घ्यायची आणि आतपर्यंत म्हणजे पूर्ण कापायची आहे, म्हणजे किडकी वगैरे असेल तर लगेच दिसून येतात. चला तर सगळी वांगी याच पद्धतीने आता कट करून घेऊयात. वांगी इथे कट करून झालेली आहे. जो मसाला तयार करून ठेवलेला आहे ना, तो लगेच आपण आता यामध्ये भरून घेणार आहोत. चला तर आता सगळ्या वांग्यांमध्ये एकदम दाबून असा मसाला भरायचा, भरपूर भरायचा, म्हणजे वांगी खाताने अजिबात पानचट वगैरे लागत नाही किंवा चविष्ट लागते. चला तर इथे वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. अशा पद्धतीचं वांगं नक्की बनवून बघा. रात्रीच्या जेवणात असत किंवा मग सकाळच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं वांगं बनवू शकता. रात्री हा मसाला तयार करायचा आणि सकाळी घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी तुम्ही अशा पद्धतीचं वांगं, भरलं वांगं किंवा अख्खं वांगं बनवू शकता. तर ही मसाला वांगं खूप मस्त आणि चविष्ट बनतं, अगदी गावरान पद्धतीने बनवलेलं आहे. चला तर सगळ्या वांग्यांमध्ये इथे मी आता हा मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण लगेच फोडणी तयार करून घेणार आहोत. आता इथे गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे अगोदर.
गॅसवर कढाई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तर इथे मी कच्च्या घाणीचं शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे. तेलाचं प्रमाण तुम्ही ते कमी अधिक करू शकता. तर इथे 3 चमचे भरतील मीडियम साईजचे एवढं मी तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये थोडासा घरगुती मसाला टाकून घ्यायचा आहे किंवा तुम्ही ते गरम मसाला किंवा गोडा मसाला देखील टाकू शकता. थोडीशी हळद टाकून घेतली, थोडी कोथिंबीर टाकायची आणि लगेच वांगे यामध्ये तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आणि छान परतून घ्यायचे आहेत. तर खूप चविष्ट हे वांगं बनतं. सगळे वांगे आता या तेलामध्ये मस्त परतून घ्यायचे आहेत. म्हणजे वाफेवरती वाटणसुद्धा वाफवलं जातं आणि वांगेसुद्धा छान असे परतले जातात तेलामध्ये. भाजीची चव खूप मस्त लागते. चला तर सगळे वांगे आता कढाईमध्ये टाकून घेतले, छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी न टाकता आपण यावरती झाकण ठेवत एक 5 मिनिटांसाठी, म्हणजे वाफेवरती तेलावरती वांगे छान असे परतले जातात. तर कधी बनवलं नसेल या सोप्या पद्धतीचं हे वांगं तर नक्की बनवून बघा. जर तुम्हाला धने घालायचे असेल तर तुम्ही ते धने देखील घालू शकता वाटणामध्ये, परंतु मी ते धन्याचा वापर अजिबात केलेला नाही. चला तर वांगी 5 मिनटं इथे मी परतून घेतलेली आहे, रंगसुद्धा बदललेला आहे. आता जे वाटण उरलेलं होतं ना सगळं वाटण यामध्ये टाकायचं, एक 2 मिनटं परतून घ्यायचं, त्यानंतर पाणी टाकायचं आहे आणि इथे मीडियम गॅस ठेवून आपल्याला झाकण ठेवून वांगी छान अशी शिजून घ्यायची आहेत. सगळं वाटण मी यामध्ये टाकलं. हे वाटणामुळे चव खूप मस्त लागते. तुम्हाला जर रस्सा बनवायचा असेल तर थोडंसं पातळमधून ठेवायचं आणि घट्ट बनवायचं असेल एकदम अशी सुकी भाजी तर तुम्ही पूर्णपणे पाणी आटवायचं आहे. खूप मस्त हे वांग्याचं कालवण तयार झालेलं आहे, बघू शकता. तर चला इथे आता वाटण छान परतून झालं. मी ते थंडच पाणी वापरलेलं आहे, नॉर्मल जे असतं ते. तर एक तांब्या भरून पाणी टाकलं आणि मीडियम गॅस ठेवून छान वांगं शिजवून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण देखील ठेवायचं, म्हणजे वांगी लवकर शिजली जातात. तर बघू शकता अगदी 2-3 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलेलं आहे. बघू शकता मस्त वांग्याच्या रशाला खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता अजून थोडंसं हे वांगं आपण घट्ट घट्ट करून घेणार आहोत. तर इथे आता मी गॅस फुल केलेला आहे. त्यानंतर अगदी 5-6 मिनटं वांगं शिजून घेतलं. त्यानंतर गॅस बंद केला, वांगं इथे तयार झालं. कोथिंबीर टाकायची हिरवी, छान मिक्स करून घ्यायचं आणि मस्त गरमागरम हे वांगं प्लेटमध्ये काढून घ्यायचं. चपाती किंवा बाजरीच्या कडक भाकरीसोबत खूप मस्त लागतं, भातासोबत अप्रतिम लागतं. तर कशी वाटली तुम्हाला ही वांग्याची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा. आता मी प्लेट कोणतीही भरत बसलेली नाही, तर जे वांग्याच्या मसाल्याची प्लेट होती ना तीच घेतलेली आहे आणि त्यामध्येच वांगं काढून घेतलेलं आहे. चला भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.